बाळांनो, आता आपण आहे ना साम श्यामची आई संस्कार कथामाला जवळजवळ आपण आत्तापर्यंत सत्तावीस रात्र आणि अठ्ठावीस भाग घेतलेत. म्हणजे आत्ता आपण अर्ध्यापेक्षाही जास्त भाग पाहिलेत, पण तरीही तुम्हाला असं वाटतं, मॅडम तुम्ही एवढं आईविषयी सांगता, आईची सेवा करायला सांगता, आईवरती प्रेम करायला सांगता, परंतु आमची आई मात्र आम्हाला त्रास देते. बरोबर? आ आमची आई आम्हाला रागवते, ओरडते, आमची आई आमची काळजी घेत नाही. म्हणजे असं बऱ्याचदा होतं का? वाटतं का तुम्हाला?
नाही.
नाही वाटत नसेल, चांगली गोष्ट आहे. पण काही जणांना असं वाटतं ना की तुम्ही सांगता नाही का, आई आपल्यासाठी कष्ट करत असते, आई आपल्यासाठी रात्रंदिवस आपली सेवा करत राहते, मग एवढं सगळं आपल्यासाठी आपली आई करते, मग आपण आईसाठी केलं पाहिजे. कारण त्या दिवशी आत्ताच चेतन म्हणाला की मॅडम त्या दिवशी रडू का आलं तुम्हाला, गोष्ट सांग सांगता तुम्हाला रडायला का आलं, रडायला का आलं? कारण जोपर्यंत तो भाव आपल्या हृदयाशी जुळला जात नाही तोपर्यंत नाही. काही मुलांना त्या गोष्टीचं हसू येतं. का असं होतं? कारण जे मॅडम तुम्ही सांगताय त्याच्या वेगळं माझ्या आयुष्यामध्ये घडतंय. तुम्ही जी आई सांगता ना तशी माझी आई नाही राहते, तशी माझी आई नाही करते. म्हणजे काही मुलांची करते, अतिशय चांगली गोष्ट आहे, पण काहींना असं वाटतं की माझी आई वर्ष वर्ष माझ्याजवळ राहत नाही, बरोबर ना, माझी काळजी घेत नाही, मला काय हवं नको ते पाहत नाही, ती वर्षाने कधी येते परत दुसरीकडे निघून जाते, मग मला त्या आईविषयी प्रेम का वाटावं? बरोबर आहे ना अनिशा? बिंदास बोलायचं, काही नाही, घाबरायचं नाही, बिंदास बोलायचं, बरोबर आहे ना? असं वाटतं ना आपल्याला की मॅडम तुम्ही सांगता ते वेगळं आहे आणि मी रोज अनुभवते ते वेगळं आहे, बरोबर ना? म्हणजे तुम्ही जे आई सांगताय ना मॅडम की ती आई कशी आहे, खूप प्रेमळ आहे, खूप कष्ट करणारी आहे, आपल्या बाळाला हवं नको ते काही भरवणारी आहे, पण माझी आई तशी नाही, बरोबर आहे ना रेणुका? हा बोला की तोंडाने बोला, मान नको डोलू, बरोबर आहे की नाही? हा म्हणजे मग मग त्यावेळेला जेव्हा मी तुम्हाला जीव तोडून सांगते, काही मुलं पण हो म्हणतात, बरोबर आहे म्हणतात, पण माझी अनिशा बोलत नाही, माझी रेणुका बोलत नाही, माझ्या अंजलीला काहीच वाटत नाही. का नाही वाटत? कारण ते वेगळं चित्र बघतात. तुम्ही सांगताय मॅडम ते वेगळं आहे, श्यामच्या आई, श्यामला श्यामच्या आईविषयी जे वाटतं किंवा श्यामच्या आई श्यामच्या आई श्यामसाठी जे जे काही करते ते पूर्ण वेगळं आहे. आमच्याबरोबर ही जी खेळणारी मुलं आहेत त्यांचं चित्र आहे, त्यांच्या घरचं आणि ते थोडंफार मिळतं जुळतं आहे, पण आमच्याकडे मात्र पूर्ण वेगळं आहे.
तुम्ही ज्या आईचं चित्र उभं केलेलं आहे, कष्ट करणारी आई, सेवा करणारी आई, आपल्या बाळाची काळजी करणारी आई, मॅडम आम्ही या फ्रेममध्ये कुठंच बसत नाही, बरोबर ना? मग जर आम्हाला आमच्या आईविषयी वाटतं, पण आईला जर आमच्याविषयी काय वाटत नसेल तर मग आम्हाला का आमच्या आईविषयी प्रेम वाटावं, बरोबर ना? हा, बरोबर आहे की नाही? वाटतं ना तुम्हाला असं? जेव्हा जेव्हा मी सांगते काय वाटतं तुम्हाला, सांगशील का निशा मला? काय बिंदास बोल, चुकीचं काही नाही बाळा, ते बरोबर आहे सगळं, चुकीचं काहीच नाहीये. हं? काय वाटतं सांगा तुम्हाला? बोलायला शिकायचं, असं गप्प नाही राहायचं. आ बोलायला शिका, प्रयत्न करायला शिका. सांग रेणुका, आ काय होतं वेगळं काय वाटतं? मी तुम्हाला सांगते, आईची काळजी घ्या, आईची सेवा करा. तुला आतून वाटतं का मनापासून, हो मॅडम मी करणार, वाटतं का? बोल ना, बिंदास बोल बाळ, वाटतं का? हं? नाही वाटत. का नाही वाटत? आपली आई तशी नाही, आपली आई आपली तशी काळजी घेत नाही. हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे की बऱ्याच जणांना वाटतात, आपले हे सगळे व्हिडिओ सगळेजण पाहत असतात, बऱ्याच जणांना वाटतं की तुम्ही जे सांगता, तुम्ही जे कष्ट सेवा करायला सांगता, प्रेमाने वागायला सांगता, प्रेमाने बोलायला सांगता, परंतु आमच्याकडे मात्र चित्र वेगळं आहे. आमच्या ह्याच्यातली आई आमच्या घरामध्ये कधीतरी येणारी आई ही वेगळी आहे. तुम तुम्ही सांगताय तशी आमची आई नाहीये, बरोबर ना? हा, हो की नाही? तशी ती नाहीये. मग तिला तिची आम्ही काळजी करावी, तिची आम्ही सेवा करावी. आता आम्ही लहान आहोत, आमचे कपडे आम्हीच धुतोय, आमच्यासाठी कधी कधी भाकरी आम्हीच करून खातो. मग ज्यावेळेस मला भूक लागेल, शाळेतली बाकीची सगळी मुलं घरी जातात, त्यांना जेवायला त्यांची आई वाढते, आम्हाला नाही ना वाढायला आमची आई. वाटतं ना तुम्हाला? ती आमच्या जवळ काय, गावात काय, गावातच नाहीये, घरात काय, ती आमच्या गावातच नाहीये. मग तिला आमची काळजी नाही, तिला आमच्यावरती प्रेम वाटत नाही, आम्ही तिची काळजी का घ्यावी मॅडम? ती कधीतरी आमची आई आणि बाबा कधीतरी वर्षातून दोन दिवस येतात आणि लगेच माघारी निघून जातात, बरोबर आहे ना? ते आमच्याजवळ राहत सुद्धा नाहीत, बरोबर आहे की नाही? पण बाळांनो एक लक्षात ठेवायचं, हे सगळं तुमचं बरोबर आहे. म्हणून मी आज खरं तर वेगळा व्हिडिओ गोष्ट सुरू करण्याच्या आधी त्यासाठी घेतलाय. तुमचंच नाही, जे हे सगळेजण पाहतात, ज्यांना वाटतं की नाही का हे व्हिडिओ पाहिल्यानंतर न की अरे आपल्या घरातली आपली आई अशी नाहीये, आपल्या घरातली आपली आई काय करते, मोठ्या भावाशी वेगळं वागते, लहान भावाशी वेगळं वागते, असा आपला भ्रम झालेला असतो किंवा आईला त्याची जास्त काळजी पडलेली असते. जेव्हा तुम्ही आता छोटे आहात, पण जी मोठं माणसं आहेत, आपले व्हिडिओ पाहणारे मोठी माणसं आहेत, त्यांनाही वाटतं मॅडम आम्ही लहान असताना आई छान होती, आता आम्ही मोठं झालो ना आमची आई बदलली आहे, आमच्या आईचं आमच्यावरती प्रेम राहिलेलं नाही, आई आमच्या भावाभावांमध्ये भेद पाहते. पण हा सगळा जो आहे तो आपल्या दृष्टीचा झा हा काही काही कसं असतं, सगळ्याच गोष्टी सारख्या नसतात. आपल्या एखाद्याची पाची बोटं सारखी आहेत का? नाही.
नाही.
प्रत्येक ठिकाणची परिस्थिती, वातावरण सगळं सारखं असेल असं नाही, परंतु शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के आई ही प्रेमळच असते, आई ही काळजी करणारीच असते. आता हे कलियुगाचं सावट लागल्यामुळे हे मोबाईल आलं, सोशल मीडिया आल्या, बाकीच्या गोष्टी आल्या, त्याच्यामुळे थोडंसं मतं बदलायला लागली, विचार बदलायला लागले, माणसाच्या मनात असणाऱ्या संवेदना थोड्याशा कमी कमी व्हायला लागल्या, त्या नाहीशा झाल्या असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. का? कारण आपण ह्या बाहेरच्या बाह्य गोष्टीमध्ये जास्त रमलो, त्याच्यामुळे आपल्याला जन्म देणारी आईच आपल्याला नकोशी वाटायला लागली. आपल्याला आपली लहानपणीला आपली काळजी घेणारी आई आता आपल्याला नकोशी वाटायला लागली. परंतु मी आधी सांगितलं की एक वेळ आपल्याला भगवंतानी जरी आपल्याला नाकारलं तरी चालेल, आपल्या आईने आपल्याला नाकारता कामा नये. आता तुमच्या तिघींसाठी सांगते मी, अनिशा, रेणुका आणि अंजली, तुमच्यासाठी मी सांगते, ठीक आहे ती तुमच्या जवळ नाही, तुमची काळजी घ्यायला नाही, आपल्या शाळेतल्या मुलांची तुमची आई वेगळी आहे, तिच्या सवयी वेगळ्या आहेत, तिचं वागणं वेगळं आहे, तिचं बोलणं वेगळं आहे, परंतु तिनं तुम्हाला जन्म तर दिलाय की नाही? एक गोष्ट तर खरी आहे की नाही? तिनं आपला जन्म दिलाय. जर तिने आपला जन्म दिलाच नसता, एवढी सुंदर सृष्टी आपण पाहू शकलो असतो का? हा, मग तिने आपला जन्म दिलाय ना, हेच आपल्यासाठी खूप आहे.
नाही.
कारण तुम्ही आता खूप छोटे छोटे आहात, पण जी मोठी लोक आहेत त्यांना कळेल एक आई होताना किती त्रास सहन करावा लागतो, किती कळा सहन कराव्या लागतात, किती वेदना सहन कराव्या लागतात, स्वतःचा जीव किती मारावा लागतो, हवं त्या गोष्टी खाता येत नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची बंधनं असतात ना बाळांनो, ती खूप मोठी असतात. त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. जरी तुमची आई ह्या श्यामच्या आईसारखी प्रेमळ नसेल, आजूबाजूला जे तुम्ही आईचं चित्र पाहता तशी तुमची आई जरी तुम्हाला भासत तशी नसेल, आहे तशीच, पण आपल्या विचाराने ती आपल्याला तशी वाटत नसेल, तर फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ते म्हणजे माझ्या आईनं मला जन्म दिलाय, हेच खूप मोठं आहे माझ्यासाठी. कारण जर तुम्ही जन्माला आलेच नसते, तुमची माझी भेट झाली असती का? तुम्ही या शाळेत आला असता का?
नाही.
जो काही आपल्या शाळेमध्ये आनंद मिळतो तो मिळाला असता का?
नाही. नाही.
नाही. त्यामुळे कशी असेल तरी आपली आई आपल्याला प्रिय असली पाहिजे. आ वर्षातून एकदा भेटू द्या, दोनदा भेटू द्या, पण ती आपल्याला प्रिय असली पाहिजे. आणि आपण आपल्या आईवरती प्रेम करायचं म्हणजे करायचं. तिची परिस्थिती वेगळी आहे, तिचे विचार वेगळे आहेत. आता तुमचं तुम्ही आता आदिवासी याच्यातले येतात, त्याच्यामुळे तुमचे घरातलं वातावरण तुमच्या वेगळं आहे.
तिची काम करण्याची पद्धत वेगळी आहे, तिचं कष्टाचं काम करणं तिचं ते वेगळं आहे. आता ह्या सगळ्या मुलांचं आईचं काम वेगळं आहे, तुमच्या आईचं काम वेगळं आहे, त्यामुळे तो स्वभाव थोडासा वेगळा राहणार आहे. फक्त एवढंच करायचं, जे काही कष्ट करेल ती माझ्यासाठीच करते आहे आणि तिनं मला जन्माला घातलंय, हे मी तिचे ऋण, हे उपकार मी तिचे कधी विसरणार नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी तिच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करेल, तिची काळजी घेण्याचा मी प्रयत्न करेल. हे मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, ठीक आहे? समजलं सगळ्यांना? अ?